तर मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, पेडगाव मैदानाला फक्त आता बारा तास उरलेले आहेत आणि उद्या संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय ज्या मैदानाला या बैलगाडी क्षेत्राची पंढरी संबोधले जातात, पेडगावचं जनतेच्या मनातलं हिंदकेसरी मैदान, या या मैदानाचे आयोजक तसेच आपले प्रसिद्ध समालोचक म्हणजे सुनील मोरे सर आहेत आपल्या समोर, आपले सहकारी मित्र म्हणजे निसर्गाची नाळ चॅनलचे सर्वे सर्व अमोल मोठे आहेत, अजून प्रसिद्ध नंबर टेकर म्हणजे सुनील जांभरे पण आहेत. दादांचं सुनील जांभरेंचं बोलायचं तेवढं कमीच असते, म्हणजे ज्या मैदानात जातात त्यांचा धाका एक वेगळाच असतो आणि ते उद्या पेडगावला दिसणार आहेत. मोरे सर, काय अपडेट द्यायला, आता वातावरण वगैरे कसं आहे आता सध्या?
आता वातावरण कसं होतं माहिती आहे का, बोलण्यापेक्षा कानानं ऐकण्यापेक्षा डोळ्यानं बघितलेलं चांगलं असतं.
बरं,
आता आपण उभा आहोत मैदानातच. आता घड्याळात वाजलीत किती? सात वाजलेत, म्हणजे बरोबर आता लाईव्ह म्हणलं तरी तुमच्या आता चॅनलवरती दिसतच आहे.
बर
सात वाजलेत, कुठल्याही प्रकारचा या ठिकाणी पाऊस नाही. आता कुठेतरी फाटीचं थोडं थोडं अजून किरकोळ डागडुगी जी राहिली होती ती या ठिकाणी करायचं काम चालू आहे.
बर
आणि याच्यापेक्षा उद्याच्याला एकवीस जूनचा आत्तापर्यंत या ठिकाणी तुम्ही रेकॉर्ड पाहता, एकवीस जूनला आज तागायत कधीच पाऊस पडला नाही.
बरोबर,
आणि उद्या सुद्धा याच्यापेक्षा या ठिकाणी तुम्हाला थोडंसं मोकळं दिसेल, फक्त वारं जास्त राहील.
एक प्रकारची निसर्गाची देणच आहे या मैदानाला म्हणावं लागेल.
हा निसर्गाची देण. हा
आता सध्या ब्लेडचा ट्रॅक्टर पाहताय मित्रांनो, काय चालू आहे आता सध्या मैदानाचं म्हणजे काय?
नाही, त्या तिथं काय झालं होतं, पाण्यानं वाहिल्यामुळं एक दोन ठिकाणी टप्पर उघडी आली होती, ती फक्त टप्पर काढाय काढलेलं आहे आता बाजूला.
बर, दिवसभर मैदानाचे लॉट काढायचे सुरू आहेत. जवळपास नाही म्हटलं तर साडे दहा वाजता लॉट चालू झाले. अक्षरशः तुम्ही पण होता तिथे, विकास सर होते, प्रताप तात्या होते, गणेश दादा होते, सर्व तुमचे समर्थक होते, ते सर्व होते, कमिटीचे मेंबर होते.
साडेपाच वाजता.
घासा बसलाय
नाही, कसा बसलाय कसं असतं माहिती आहे का, बघणाऱ्यांना थोडंसं वाईस वेगळं वाटतं, पण ज्यावेळेला इथं आता घरनं बघणं आणि इथनं बघणं फरक आहे. ज्यावेळेला इथं येऊन माणूस बघतो नक्की काय चाललंय, किती त्रास होतोय, त्यांनाच फक्त त्याची या ठिकाणी यातना समजू शकतो. घर बसलेला नाही नाही समजू शकत.
अक्षरशः मित्रांनो, जेवण सुद्धा आज तिथले मंडळांनी केलं नाही.
जेवण म्हणजे फक्त आता समालोचकांनी भातच खाल्लाय आणि भातावरतीच आज दिवस काढलेला आहे.
बर, तरी उद्या सकाळी किती वाजे वाजता मैदान चालू होईल आणि सकाळी पहिला फेरा किती वाजता सुटेल?
साडेसहाला लॉट खाली जायला सुरुवात होणार, सातला शार्प खालनं पहिला गट सुटणार, कंपल सातला पहिला गट खालनं सुटणार.
कंपल्सरी सातला सुटणार आहे.
आमचं टार्गेट तुम्हाला आता तुमच्या चॅनलद्वारे सांगू इच्छितो की साडेतीनला फायनल घ्यायचं आमच्या डोक्यात आहे.
बर, आणि फायनल कमिटीचा प्रयत्न कसा असणार आहे, किती वाजता साधारणतः फायनल होईल?
फायनल नाही नाही साडेतीनला या मैदानाचा फायनल घेण्याचा शंभर टक्के प्रयत्न आहे.
बर, मोरे सर, काय झालंय, भरपूर लांबून बैल आलेत, जसं की बुलढाणावरून आलेत, जालनावरून आलेत, काही काही परभणी, बीड, परत छत्रपती संभाजीनगर झाला भाग, बरीच लांबनं बैल आले, जळगाववरून पण बैल आलेत, एमपी वरून बैल आलेत. जरा थोडासा हा खेळ वेगळा आहे त्यांच्यासाठी.
त्यांना काय आव्हान कराल त्या बैलगाडी मालकांना, कारण त्या पहिलाच अनुभव असणार आहे काही बैलगाडी मालकांचा तीन फेऱ्याचा, त्यांना काय आव्हान कराल?
नाही, तीन फेऱ्याचा पहिल्यांदा त्यांना जर या ठिकाणी इथं उपस्थित झाले असले तर या ठिकाणी त्यांनी मैदान पाहिलेलं असतं, सगळे युट्यूबवरती मैदान पाहतात आणि मग इकडे उपस्थित राहतात.
अहो एवढ्या लांबनं आज तुम्ही सांगता एम पी जळगाव या पेडगावच्या मैदानावर विश्वास आहे म्हणूनच लोक या ठिकाणी आलेली आहेत.
बर
अशी येत नाहीत, आठशे आठशे हजार हजार किलोमीटर लोक इथं आलेले आहेत.
बर
काहीतरी पेडगावच्या मैदानातनं न्याय मिळणार म्हणूनच आलेले असतात, अशी तशी येत नसतात.
बर.
पेडगावचं मैदान सुंदर होत असतंय आणि सुंदर होणार आणि त्याला परमेश्वर सुद्धा साथ देतोय, म्हणजे निसर्ग राजा बी साथ देतोय. आणि तुम्ही बघताय दोन दिवस सगळ्या अख्ख्या महाराष्ट्रात पाऊस पडतोय, पेडगावच्या फाटीवर टिपका नाही, एवढी लोक सगळी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघू शकताय.
अमोलदादा, बरेच वर्षापासून तुम्ही बघताय पेडगावचं मैदान, आज जनतेच्या मनातलं हिंदकेसरी मैदान पेडगाव मैदानाला संबोधलं जातं, त्याबद्दल काय सांगाल?
ओरिजिनल हिंद केसरी म्हटलं ना तर पेडगाव म्हणायचं. तुम्ही आम्ही पेडगाव हिंद केसरी घोषित करून उपयोग नाही, या सर्व लोकांनी घोषित केलंय. लोक म्हटली की ह्यांना पेडगावचा पेडगावला हिंद केसरीचा किताब द्या, कुणी आपण म्हटलं नाही की तुम्ही द्या मी द्या, लोकांना दिलेला किताब आहे आणि तो सर्वसामान्य जनतेच्या मनातला इथं प्रत्येक बैलगाडी मालकाचा विचार केला जातो. बाकीच्या मैदानांगत असं तुमच्या प्रत्येकाचा विचार केला जातो की म्हणजे प्रत्येकाला न्याय दिला जातो. एखादा भांडा गेला की बाबा हा त्याची समजूत काढली जाते, त्याला योग्य ते न्याय दिला जातो आणि प्रत्येकाची गोष्ट ऐकून घेतली जाते, त्याला पेडगाव मैदान म्हणतात. एवढे हजार आता हजार किलोमीटरवर यायचं म्हटलं तर त्याला भाडं थोडं पंचवीस तीस हजार रुपये माणसं खर्च करून आलेले असतात. एक विश्वास असतो या भूमीला पाय लागावा बैलांचा, या मैदानात बैल माझा उतरावा, मला नाही जिंकू दे पण एक अनुभव वेगळा असतो म्हणून लोक आले. सकाळपासून आपण बाईट घेतोय, प्रत्येक गोर्ग घरनं आणलेल्या आठशे नऊशे किलोमीटरवरून आणलेल्या चपात्या बांधून लोक खात होते. आज का खात्यात एक काहीतरी आणि बैलगाडी क्षेत्राची पंढरी म्हणतोय, पांडुरंगाकडे जातो, सर्व भोळा भक्त जातो.
परिस्थिती जाणीव आहे एक प्रकार.
तशीच ही सुनील मोरे आणि हे सर्व ग्रामस्थ आहेत. सुनील मोरे एकटं म्हणता येणार नाही, संपूर्ण पेडगावची कमिटी, संपूर्ण लोक आपण तुम्ही आम्ही झटत असतोय म्हणून हे पेडगावचं मैदान आहे. आणि मी म्हणतो आपल्या महाराष्ट्रातलं नाही तर भारतातलं असं मैदान कधी होऊ शकत नाही. इतिहास करायचा बी ह्यांना आणि इतिहास मोडायचा बी ह्यांना, असं हे पेडगावचं मैदान. जास्त बोलत नाही.
मित्रांनो खूप सुंदर बोलले आणि मोरे सर स्वतः उद्या आपल्याला पब्लिक कंट्रोल करताना दिसणार आहेत. मागच्या वर्षी पण मोरे सरांचा एक व्हिडिओ तुफान व्हायरल झालेला आहे इंस्टाग्राम वरती. पब्लिकला कशा पद्धतीने कंट्रोल केलं जाईल मोरे सर?
ना आता काय होतंय, एक दोन वर्ष मी हासोड घेऊन या ठिकाणी पब्लिक कंट्रोल करणं केलं होतं, परंतु उद्याच्याला हासोड अजिबात हातात घेणार नाही. या ठिकाणी सर्वांना हात जोडून सांगणार की थोडंसं सहकार्य करा, कारण हे मैदान पेडगावकरांचं नाही. आम्ही प्रत्येक बाईटमध्ये सांगतो हे मैदान पेडगावकरांचं नाही, संबंध या ठिकाणी महाराष्ट्रातील भारतातील सर्वांचं हे हक्काचं मैदान आहे. फक्त त्यांनी सांगायचं या मैदानात हा बदल झाला पाहिजे, तिथे या ठिकाणी बदल होतो का तर होतोच, म्हणून तर या ठिकाणी सगळ्यांनी समजून घेतल्या नाही, सगळ्यांनी हा आपल्याला पुरस्कार दिलेला.
आणि सर जास्त वेळ नाही की तुमचा बैलगाडा शर्यतीच्या इतिहासामध्ये असं पहिल्यांदाच घडतंय की एवढं मोठं मैदान आणि सर्व पैरे सस्पेन्स काहीच राहिलेलं नाही असं म्हणावं लागेल. सर्व पैरे कळाले आहेत सर्वांना.
सगळं आज उघड झालेलं आहे. कारण आतापर्यंत या ठिकाणी बैलगाडी शर्यतीचा मागला इतिहास पाहता सगळं कुठेतरी थोडंसं गुप्त राह व्हायचं किंवा या ठिकाणी कोण कुठून पळतो हे आम्हाला सुद्धा पुकारताना कळायचं नाही. ज्यावेळेला गाड्या वळायच्या की हा सुटला मग त्यावेळेला आम्हाला कळायचं की तो पळाला, परंतु आता माणसांना कळणार आहे हा या गटात हा पळणार आहे, या गटात हा पळणार आहे आणि कितव्या तासावरती पळणार आहे हे या ठिकाणी आता सगळ्यांना कळणार आहे. त्यामुळं या ठिकाणी आताच्या शर्यतीमध्ये या ठिकाणी दोन हजार आता पंचवीस आहे, पंचवीसचा उद्याच्याला फायनल तुम्हाला चित्र बरेच वेगळं पाहायला मिळणार.
शंभर टक्के. अं, सुनील जांभरे आहेत नंबर टेकर. अं, नमस्कार. अं, कशा पद्धतीने पब्लिक कंट्रोल करण्यासाठी मला वाटतं निकाल रेषेच्या समोर अं, साधारणतः एक पंधरा ते वीस फूट जागा, शंभर फूट जागा ठेवलेली आहे समोर.
शंभर फूट आहे, शंभर.
अं, कशा पद्धतीनं अं, तुमचं काम असणार आहे उद्या का आणि पब्लिकला कंट्रोल कसा राहणार आहे?
उद्या ते नियोजन आयोजक आहेत आहे, मी पण आहे त्यांच्या सामील, तरी पण मी माझ्या पद्धतीने मी हँडल करणार,
हा, बर, म्हणजे नेहमी तुमचा धाक असतो त्या पद्धतीनेच का कार्यक्रम होणार आहे सगळ्या.
त्याच पद्धतीने दाखल असणार माझा.
मूर्ती लहान परंतु कीर्ती महान आहे.
बर, अं, तुषार दादा पण आहे. तुषार दादा, अं, काय सांगशील, कारण एक अं, स- संपूर्ण महाराष्ट्राला ओढ लागली ज्या मैदानाची.
हिंदुस्थानची उत्कंठा म्हणजे शिगेला पोचलेली. काय घडतंय काय नाही घडतंय याच्याकडे सगळ्यांचं लक्ष आहे आणि ज्या पद्धतीनं आयोजकांनी सूचना केलेल्या आहेत त्याचं अ, सबंध बैलगाडी चालक मालकांनी पालन करायचे. योग्य त्यावेळी योग्य त्या सूचना दिल्या जातील, त्या सूचनेनुसार सर्वांनी वागायचे. त्याचबरोबर पोलीस प्रशासनाने वाहतूक अ, व्यवस्थेच्या संदर्भामध्ये ज्या सूचना केल्यात, पार्किंगच्या संदर्भामध्ये ज्या सूचना केल्यात त्या सूचनांचं पालन करायचंय. त्याचबरोबर ती आरोग्य विभागाकडनं ज्या सूचना दिल्या जातील त्याचं पालन करायचंय. त्याचबरोबर कुणाला काही निदर्शनास अ, वेगळं काय आढळलं तर त्याची तातडीनं ताबडतोब आयोजकांना सूचना द्यायची. फोन लागत नसतील तर स्टेजवरती जाऊन तिथं जे पुकारणारी व्यक्ती त्यांना तिथं माहिती द्यायची. त्याचबरोबर उद्या तुम्ही पाहिलं तर सबंध हिंदुस्थानात मोठ्या प्रमाणावरती इथं क्राऊड येणार आहे, गर्दी मोठ्या प्रमाणावरती येणार आहे. तर त्यांच्यासाठी एकच सूचना आहे की अ, उद्या टेक्निकल फेल्युअर होऊ शकतो नेटवर्कचा, त्याच्यामुळे आपण आपल्या जे बरोबर आणलेले व्यक्ती त्यांना अ, योग्य त्या ठिकाणी येऊन थांबण्यासाठी सांगावं. संपर्क अ, होणं मुश्किल राहणार आहे गर्दीमुळं, त्यामुळं सगळ्यांनी त्याची काळजी घ्यायची आणि मैदानात येताना शिस्तीने यायचंय आणि मैदान संपन्न झाल्यानं झाल्यानंतर सुद्धा शिस्तीनं जायचंय, एवढीच सूचना तुम्हाला.
अं, मोरे सरांकडे येतो. अं, मोरे सर, पार्किंगचं आपण सांगितलेलंच आहे, तरी पण टू व्हीलरचं पार्किंग एक्झॅक्टली कुठं करण्यात येईल? म्हणजे
टू व्हीलरचं पार्किंग ज्या ठिकाणी गाड्या सुटते तिथे टू व्हीलरचं पार्किंग केलेलं आहे आणि फोर व्हीलरचं सुद्धा त्याच्याच या ठिकाणी मागल्या साईडला या ठिकाणी केलेलं आहे.
बर, तर मित्रांनो विनामूल्य म्हणजे एक साधारणतः वीस रुपये म्हणजे काय जास्त अं, आपल्या गाडीच्या सेफ्टीसाठी ही रक्कम काही एवढी जास्त नाही, कारण अं, महागड्या गाड्या असतात, त्यामुळे अं, गाड्या ह्या टोटली सेफ राहतील का दिवसभर?
हा टोटल, कारण त्यांची या ठिकाणी टीमच आहे, एक दहा पंधरा जणांची टीम आहे, ते संपूर्ण त्या ठिकाणी त्यांनी ते व्हिडिओ हे लावलेला आहे, कॅमेरा लावलेला आहे, त्याच्यामुळे ते सगळे सेफ राहणार आहे.
बर बर बर.